आता बघूयात तोडून. वाव, तुम्ही बघू शकता. तर मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी कमी साहित्यात झटपट अशी oven शिवाय अशी होणारी nankatai. खूप खुसखुशीत, अजिबात कडक नाही होत, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही nankatai बनते. चला तर मग बघूयात ही अशी nankatai कशी करायची ते. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, एक मोठा असा बाउल घ्यायचा आणि त्या बाउलमध्ये आपण तूप टाकून घेऊयात. तर मी इथे हाफ कप तूप घेतलेलं आहे. तूप जे आहे ते मेल्ट न करताच घेतलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी डालडा जरी घेतलात तरीही चालेल, पण जी तुपाची चव आहे ती त्याला येत नाही. तुपाचा स्वाद एकदम छान येतो या नानकटाईमध्ये, त्यामुळे मी इथे तूप घेते, शक्यतो तूपच वापरा. तर इथे आपण हाफ कप तूप घेतलेलं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे तूप जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी ते विस्करच्या मदतीने तूप जे आहे ते असं मिक्स करून घेते. फक्त तूप आपण इथे टाकलेलं आहे आणि तुपाचा जो कलर आहे तो थोडासा लाईट होस तोपर्यंत आणि ते थोडंसं असं फ्लफी आणि हलकं होस तोपर्यंत आपल्याला छान असं हे विस्करच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता हळूहळू तुपाचा कलर जो आहे तो चेंज होतोय. जितकं आपण तुपाला आणि सगळ्या मिश्रणाला छान असं मिक्स करून घेऊ तितके आपले nankatai जे आहे ती छान अशा फुलतील, कारण की हे मिश्रण जे आहे ते छान फ्लफी बनतं छान असं मिक्स केल्याने. तर मी इथे तूप जे आहे ते छान असं साधारण आठ ते दहा मिनटं छान विस्करच्या मदतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता त्याचा कलर जो आहे तो बऱ्यापैकी असा लाईट झालेला आहे आणि तूप जे आहे ते छान मस्त असं फ्लफी झालेलं आहे. हे पहा, वाव. तर आता आपण यामध्ये टाकून घेऊयात पिठी साखर. तर मी ते हाफ कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर जी आहे ती आपण चाळून घेतलेली आहे आणि आता तुपामध्ये ही पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. हे मिश्रण पण अगदी छान मस्त असं फ्लफी बनलं पाहिजे. हे मिश्रण पण आपण साधारण पाच ते सहा मिनिटं असंच विस्करच्या मदतीने छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे आपण पिठी साखर टाकून सुद्धा तूप आणि पिठी साखर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मिक्सचर जे आहे ते एकदम छान मस्त फ्लफी असं झालेलं आहे. वाव! तर आता ह्याचं काम झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये आपण ॲड करूयात वन फोर्थ कप बेसन. बेसन जे आहे ते सुद्धा मी चाळून घेतलेलं आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स मी चाळून घेतलेले आहेत, ड्राय इन्ग्रेडियंट्स सगळे. आणि सोबतच एक कप मैदा घेतलेला आहे, मैदासुद्धा चाळून घेतलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करूयात सोडा. तर मी ते हाफ टीस्पून सोडा घेतलेला आहे. चिमूटभर मीठ घ्यायचं. याच्याने काय होतं, आपण जो कुठला पदार्थ करत असू गोड पदार्थ, त्याच्यामुळे मिठामुळे त्याची चव जी आहे ती आणखी वाढते, त्यामुळे चिमूटभर का होईना मीठ टाकायचं. आणि सोबतच मी इथे ॲड करते वेलची पावडर. वेलची पावडरचा स्वाद जो आहे तो याच्यामध्ये खूप छान असा येतो. तुम्ही याच्याऐवजी व्हॅनिला इसेन्स जरी टाकलात तरीही चालेल. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं आपण हे मळून घेऊयात. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान असा गोळा मळून घेतलेला आहे आणि असा एक गोळा केलेला आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मऊ असं हे मळलं जातं आणि लगेचच मळलं जातं, फार वेळ लागत नाही. तर इथे आपलं हे मिश्रण जे आहे ते तयार आहे. आपलं हे नानकटाईचं मिश्रण तयार झालं की मग आपल्याला काय करायचं आहे, सर्वात पहिली स्टेप म्हणजे आपल्याला आता प्रीहीट करायला ठेवायचं आहे. म्हणजे मग आपण ह्याचे नानकटाई बनवोस तोपर्यंत ते छान असं प्रीहीट होईल. चला तर मग आता आधी प्रीहीटला ठेवूया. तर आता प्रीहीटला ठेवण्यासाठी मी इथे मीठ टाकलेलं आहे आणि रिंग ठेवलेली आहे आणि ह्याच्यावरती असं मोठं असं झाकण झाकायचं. आणि हे प्रीहीटला ठेवताना आपण कढई किंवा जे पातेलं घेऊ ते आपल्याला जाड असं घ्यायचं आहे, पातळ असं नाही घ्यायचं, जाड असं घ्यायचं. आणि आता हे आपल्याला मोठ्या फ्लेमवरती असं प्रीहीटला ठेवायचं आहे. तर हे इथे आपण प्रीहीटला ठेवलेलं आहे.
तोपर्यंत आता आपण नानकटाईचे गोळे बनवून घेऊया. नानकटाई बेक करण्यासाठी मी हे ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये ठेवून आपण नानकटाई बेक करणार आहोत. तर सर्वात आधी या ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेऊयात, जेणेकरून ते खाली चिटकणार नाही. तसे तर नाहीच चिटकत, पण आपण आपल्या सेफ्टीसाठी लावून घ्यायचे, म्हणजे असं डाऊट नको की निघतील की नाही. असं छान असं तूप सगळीकडे पसरवून घ्यायचं. तुम्ही याच्यावरती बटर पेपर जरी टाकलात तरीही चालेल. इथे आपण ही प्लेट पण तयार करून घेतलेली आहे. चला तर आता आपण नानकटाई बनवायला घेऊया. नानकटाई बनवण्यासाठी मी इथे हा वन टेबल स्पूनचा जो स्पून असतो तो घेतलेला आहे. म्हणजे सगळे गोळे आपल्याला या टेबल स्पूनच्या मेजरमेंटप्रमाणेच म्हणजे इक्वली असे होण्यासाठी मी ही आयडिया करते आहे. म्हणजे गोळा जो आहे तो याच्यामध्ये असं टाकायचा, म्हणजे जेणेकरून आपले सगळ्या नानकटाई ज्या आहेत त्या इक्वल शेपच्या अशा होतील, एक छोटी एक मोठी अशी होणार नाही. तर हा असा गोळा मी घेते आणि आता ह्याला गोल करायचं. त्या स्पूनच्या मेजरमेंटप्रमाणे गोळा घेऊन त्याला असं गोल करायचं आणि थोडंसं आता मध्ये प्रेस करायचं. तुम्हाला जर का ह्याला कुठला वेगळा आकार द्यायचा असेल तर तो सुद्धा तुम्ही देऊ शकता. मी असेच गोल असेच थोडेसे जो नॅचरल शेप आहे तोच ठेवते. आणि आता हे असं ताटामध्ये ठेवायचे आणि याच्यावरती छान असे दिसावेत म्हणून बदाम घेतलेले आहेत, तर ते बदाम याच्यावरती छान असा चिटकवून टाकायचा. थोडंसं दाबायचं जेणेकरून तो बदाम छान असा त्याच्यामध्ये बसावा. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या आपल्या नानकटाई बनवून घ्यायच्या आहेत. हे मी सगळे नानकटाई असे बनवून घेतलेले आहेत. आता मी त्याच्यावरती छान असे बदाम प्रेस करून घेते. आपल्याला नानकटाई बनवून झाल्यानंतर ह्या अशा थोड्याशा लांब लांब अशा ठेवायच्या आहेत, जवळजवळ नाही ठेवायच्या, कारण की त्या बेक होताना अजून फुलतात, मग त्यांना थोडी जागा पाहिजे, यासाठी आपण त्या थोडंसं त्याच्यामध्ये अंतर ठेवलेलं आहे प्रत्येक नानकटाईमध्ये.
पाच पंधरा.
तर इथे साधारण सोळा आपण नानकटाई बनवून घेतलेत आणि थोडंसं पीठ अजून उरलेलं आहे, तर त्याच्यामध्ये चार ते पाच अजून नानकटाई बनतील. तर त्या आपण नंतर बेक करूयात. आत्ता एवढ्या जेवढ्या झालेल्या आहेत तेवढ्या बेक करूया. पण आपण घेतलेल्या साहित्यामध्ये साधारण वीस ते एकवीस नानकटाई बनवून तयार होतात. चला तर मग आता हे आपल्याला बेक करायला ठेवायचं आहे. प्रीहीट व्हायला ठेवलं होतं, ते झालेलं आहे. हे सांडशीने थोडंसं बाजूला काढून आता हे जे ताट आहे ते आपल्याला याच्यावरती ठेवायचं आहे. हे काम जे आहे ते थोडंसं काळजीपूर्वक करायचं, आपल्या हाताला चटका लागू शकतो. आणि आता हे परत त्याच्यावरती आपण झाकून घेऊयात. झाकण झाकून झाल्यानंतर याच्यावरती जड असं काहीतरी ठेवून द्यायचं, जेणेकरून कुठल्या अशा साईडने हवा बाहेर जाऊ नये. आणि आता हे आपल्याला साधारण तीस मिनिटांसाठी म्हणजेच अर्धा तास असंच ठेवायचं आहे लो फ्लेमवरती बेक होण्यासाठी. आणि आपल्याला मध्ये अजिबात हे उघडून पाहायचं नाही आहे. तर इथे साधारण आपण अर्धा तासासाठी बिस्किटं जी आहेत ती बेक करायला ठेवलेली आहेत. आपल्याला साधारण तीस ते पस्तीस मिनटं लागू शकतात. चला तर मग आता आपण बघूयात बिस्किट बेक झालेत की नाही ते. तर आधी हे काढून घेऊयात, सोबतच हे झाकण पण काढून घेऊ. वाव, तुम्ही ते बघू शकता, तुम्ही ते बघू शकता आपली नानकटाई किती छान अशी फुलली आहे. तर आता इथे आपण थोडंसं असं हे करून बघूयात. मस्तच हे जे आहे ते थोडंसं कडक झालं आहे असं कळालं तर म्हणजे आपली नानकटाई जी आहे ती तयार झालेली आहे. नानकटाई जी आहे ती आपण छान अशी बेक करून घेतली आहे. हे कसं ओळखायचं की ती छान अशी बेक झाली आहे की नाही, हे असं दाबून बघायचं. हे पहा, दाबून बघितलं तर असं खाली नाही जाते, याचा अर्थ आपली नानकटाई जी आहे ती छान अशी बेक झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता नानकटाई किती छान अशी फुललेली आहे. आपण थोडंसं अंतर ठेवलं म्हणून बरं झालं, कारण की ती अं अंतर ठेवल्यामुळे काय होतं की ते चिटकत नाही, ती फुलल्यानंतर पण त्याला छान असं फुलता येतं तिला. तर आता आपली नानकटाई झालेली आहे. चला तर आता हिला काढून घेऊया. नानकटाईची खुशबू तर एकदम मस्त येते, तोंडाला अगदी पाणी सुटलेलं आहे बरं का. चला काढूया लवकर. त्यासोबतच अजून पाच नानकटाई आपल्या झालेल्या आहे. आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्याच्यामध्ये साधारण वीस ते एकवीस अशा नानकटाई बनून तयार होतात. चला तर आता मी ह्या पण बेक करून घेते. पाचच राहिलेल्या आहेत, पण त्या पण आपण छान अशा बेक करून घेऊया. तर याच्यासाठी सुद्धा तीस ते पस्तीस मिनटं आपल्याला हे लो फ्लेमवरती बेक व्हायला ठेवायचं आहे.
तर मग एखादी नानकटाई तोडून बघूयात. याच्यावरचं जे बदाम आहे ते पण छान असं बेक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खालून वरून मस्त अशी आपली नानकटाई बेक झाली आहे. आता बघूयात तोडून. वाव, तुम्ही बघू शकता तोडण्याच्या वरूनच तुम्हाला कळत असेल की तोंडात टाकल्यावरच एकदम विरघळेल अशी आपली नानकटाई तयार झालेली आहे. अजिबात कडक नाही आहे, खूप मऊ आणि छान. हे पहा, वाव, किती खुसखुशीत झालेली आहे. बाहेरच्यापेक्षाही सुंदर आणि एकदम ओरिजिनल तुपातली अशी छान मस्त, स्वाद पण तिचा तितकाच मस्त आहे. तर तुम्हाला जर का ही घरच्या घरी बनवायची नानकटाईची रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला नक्की ट्राय करा. आणि आपण ही oven शिवाय बनवलेली आहे, त्यामुळे जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तरीसुद्धा तुम्ही ही नानकटाई घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि एकदम झटपट अशी बनवू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. तसंच जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच जावा, सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.